Good morning guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा आणि खूप छान सर्वांचं वर्ष असंच भरभराट भरभराटीत जावो आणि सगळ्यांना अशीच खूप खूप शांती, सुख शांती मिळो. <clears throat> माझी सकाळची वेळ आहे आणि जवळपास आज मी थोडी लेट पण उठलेली आहे, पण आज गुढीपाडवा आहे तर आज लवकर उठायला पाहिजे. मलाही कळते, असं नाही आहे की नाही कळत बा म्हणून, परंतु कसं राहते, खूप दिवस अशी झोप नाही राहत म्हणजे अशी व्यवस्थित, तर लवकर रोजच उठावं लागते. तर आज सुट्टीचा दिवस आहे म्हणून मी आज थोडी लेट उठली आणि मुलांसाठी आज स्पेशल मी इडली बनवलेली आहे. तर आमची तर गुढी चढेपर्यंत थोडा उपासच राहते, तर त्याच्यामुळे आम्ही तर दोघं नाही खात, परंतु मुलांसाठी बनवलेलं आहे. खूप दिवस झाले मुलांनी म्हटलं होतं की मम्मी <clears throat> idli बनवशील बा, तर मला काही वेळ भेटत नव्हता आणि आजकाल संडेला पण वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे मग मी काही बनवलं नव्हतं. नाही तर प्रत्येक संडेला काही ना काही चालू राहते मुलांचं, काही ना काही बनवत राहते मी. आणि खास करून मला आता इतक्यामध्ये बिलकुल वेळ नाही आहे. आणि माझी मोठी ताई दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे आणि तिचं ऑपरेशन आहे छोटंसं, I mean छोटंही नाही म्हणता येत, मोठंच आहे. तर तिकडे पण खूप भाग दौड चालू आहे माझी, खूप इकडे जा तिकडे जा, असं करा तसं करा, आणि ड्युटी पण पहा, घरचं पण पहा. असं नाही आहे मी एकटीच आहे बा म्हणून, पण आई पण आहे, आई पण करते, परंतु तरी पण असं एक दवाखान्याची ओढ, इकडे जा तिकडे जा, खूप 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 एक्झर्शन होऊन जाते. <clears throat> त्याच्यामुळे मी आजकाल थोडे व्हिडिओ पण थोडे कमीच काढत आहे आणि ब्लॉग तर मी बिलकुल नाही टाकले आता इतक्यामध्ये, बिलकुलच नाही टाकलेले आहे ब्लॉग. तर आता खूप एक्झर्शन होते, खूप जास्त एक्झर्शन होते मुलांचं. आणि आज आज गुढीपाडव्याचा दिवस आहे, तर चला म्हटलं आज एक छोटासा तरी ब्लॉग काढावं आणि तुमच्यापर्यंत तो ब्लॉग पोचावं. आणि खूप दिवस झाले ब्लॉग नाही काढला आणि तुमच्याशी बोललीसुद्धा नाही मी. आणि शॉर्ट व्हिडिओ पण काढते तर मग मी नेमकेच काढते शॉर्ट व्हिडिओ, फार करून असं नाही काढत की असो बा की आज विचार चालू आहे की आज काढायचं. आता ताईची तब्येत पण थोडी ठीक आहे आणि सगळं भागदौड भागदौड आठ दिवसापासून तेच चालू होतं आमचंवालं ताईच्या मागे. तर आता तब्येत तिची थोडीशी चांगली आहे आणि सुट्टी व्हायची आहे, डिस्चार्ज व्हायचं आहे तिचं. तर होईल तिचं बहुतेक तीन चार दिवसांनी होऊन जाईल तिचं डिस्चार्ज. तर आताच काही सध्या होणार नाही आहे, सगळे इकडेच आहे. छोटी बहीण होती तिच्याकडे, तर आता ती पण गावाला चालली गेली, त्याच्यामुळे <coughs> चला म्हटलं आता तिला थोडंसं नाश्त्याला वगैरे पाठवावं. आणि सकाळी सकाळी नाश्त्याचं बनवलं तिचंवालं. मग तर मग आमचेच कामं राहते दिवसभराचे. आणि ते सा दिवसभराचे म्हटलं तर आता सण म्हटलं की थोडंसं जास्तच राहते आणि सणाचं थोडीशी तयारी करावं बा म्हटलं. तर चला म्हटलं आता तुमच्याशी पण थोडंफार बोलून घ्यावं. असेच माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यूमध्ये राहा, बघा मी गुढीचा प्रोग्राम कसा करते. खूप काही असं म्हणजे एकदम उत्साहाने तर नाही, पण जशी जसं करायचं मला जसं योग्य वाटते मी तसंच करते. असं काही खूप जास्त करतच नाही. आणि खूप खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवलेला आहे, तर माझ्या चॅनलला असेच तुम्ही सबस्क्राईब करा आणि खूप सारं तुमचं सपोर्ट द्या, खूप सारं तुमचा लाड द्या, खूप सारा प्यार द्या तुमचा आणि माझ्या चॅनलला प्लीज करून सबस्क्राईब करा आणि हो शकेल तितकं शेअर करा माझ्या चॅनलला, माझ्या शॉर्ट व्हिडिओला पण तसेच प्रोत्साहन द्या आणि खूप सारं खूप सारं तुमचा लाड द्या. ब्रश वगैरे झाला बघा, आता पटकन पूजेची तयारी वगैरे करते आणि गुढी चढवण्याची पण तयारी करते. तर आंघोळ वगैरे आता व्हायची आहे, तर थोडंसं काम करते भरभर. आता किचनचं काम आटून घेते, ताईचं नाश्त्याचं वगैरे बनलं की मग मी फ्री होऊन जाते. तर नंतर मग आंघोळ झाल्यावर मग पूजेचं जे स्वयंपाक राहते ते नंतरच करील मी. तर आता पटपट कामं आटपून घेते, थोडेफार झालेले आहे माझे, थोडेफार व्हायचे आहे. चहा वगैरे झालेला आहे. तर थोडंफार आता पटपट कामं आटपून गेले की मग गुढीची तयारी करते. आणि कोणाकोणाकडे गुढी चढवतात तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि किती जणांकडे हा सण साजरा केला जातो. अक्सर तर मराठी लोकां हिं हिंदी सायडर लोकं पण करतात, आता त्यांचं मला तेवढं नाही माहीत, परंतु मराठी सायडर लोकं पूर्ण टोटलीच करतात. हे बघा इडली, छान मस्त नाश्ता बनवला मी ताईसाठी आणि ताईसाठी पण आणि मुलांसाठी पण. तिला खूप म्हणजे अशी आवड होती खायची, तर <clears throat> बनवशील म्हणे मला. तर मग म्हटलं चला ठीक आहे बनवील ताई म्हटलं, कारण की आता तर मला सध्या वेळ नाही म्हटलं, पण मी बनवील म्हटलं. तर आजचा दिवस हा आजचा दिवस आला हा बनवायचा. तर चला म्हटलं आज तिचा नाश्ता पण होऊन जाते छान मस्त.
मस्त तिला गरम गरम आता नाश्ता पाठवते मी. मुलांना पण उठवते. हे बघा किती सॉफ्ट सॉफ्ट झाली इडली. ओ गॉड, एकदम सॉफ्ट आहे, मस्त बनली. आणि आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये जास्त खमंग येते इडलीला. रात्रभर रात्रभर ठेवलं तर खूपच छान खमंग येते आणि खूप मस्त सॉफ्ट, एकदम सॉफ्ट होते. कापसापेक्षाही सॉफ्ट झालेले आहे, खूप मस्त झालेले आहे. हे बघा एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेले आहे. आता तुम्हाला दिलं असतं, खाऊन बघितलं असतं बघा, है ना, एकदम सॉफ्ट सॉफ्ट मस्त झालेले आहे. पटापट आता तयार करते आणि गुढीची पण तयारी करते. आणि कसं कोणी आपल्या घरचं व्यक्ती थोडंसं इकडे तिकडे आहे, काही प्रॉब्लेम असला तर आपण खूप बिझी होऊन जातो. आता तर सगळं ठीक आहे, परंतु आमची आठ दिवस खूप जास्त भागदौड झाली, खूप जास्तच. तर अजूनपर्यंत डिस्चार्ज नाही मिळाला ताईला. तर मी अजून पण व्हिडिओ पण नाही काढले, मला योग्य नाही वाटले व्हिडिओ वगैरे काढायला. आणि काढणं म्हणजे व्हिडिओ काढणं म्हणजे म्हणजे असं की ठीक आहे बा आता दवाखान्यात आहे आणि व्हिडिओज काढावं, असं काही माझं मला नाही आवडत हे असं काहीतरी एकदम दिखावा दाखवल्यासारखं वाटते. तर तुम्ही बघितलं असेल माझ्या छोट्या बहिणीचे व्हिडिओ तिने टाकलेले होते, तर ते तिच्यानुसार तुम्ही बघितलं असेल. मला योग्य नाही वाटत ह्या अशा अशा ठिकाणी तर बिलकुल योग्य नाही वाटत. परंतु माझे छोटे मोठे शॉर्ट व्हिडिओ मी एकट्याचेच काढायची, तर ताईसोबत अजून नाही काढले मी. चला माझी इडलीची झाली आता तयारी. आणि आता ब्लॉग काही खूप मोठा ठेवत नाही मी. आजचा ब्लॉग हा खूप मोठा नाही ठेवत, परंतु उद्याचा माझा ब्लॉग गुढीपाडव्याचा तुम्ही जरूर बघा. आणि माझी गुढी कशी उभारली, काय उभारली वगैरे वगैरे सगळं सगळं तुम्ही छान तऱ्हे नीट नीटकेने बघाल. तर असेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा, असेच मला सपोर्ट करत राहा आणि माझे असेच शॉर्ट व्हिडिओ बघत राहा. आणि खूप योग्य वाटते. आणि मेसेज करून सांगा, I mean comment करून सांगा की क कसे वाटते माझे शॉर्ट व्हिडिओ. तर अजून जितका मला वेळ भेटला, मला जास्त वेळ नाही राहत, परंतु मी तरी पण माझं एक <clears throat> इच्छा राहते, माझं म्हणजे एक मन राहते, कुठे दुखवलेलं राहिलं तर चला मग एखादा व्हिडिओ काढू घ्यायचं, असं होऊन जाते कधी कधी. आणि मी तसंच काढते, जसे माझे व्हिडिओ बनतात तसे मी काढते. तर मला जितके जास्त वेळ मिळेल तितकं छान आणखी मला असं वाटते की अजून त्याच्यापेक्षा बेटर व्हिडिओ काढू शकते मी.
तर तुम्हाला कसं वाटते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मला असंच सपोर्ट करत राहा. चला तर गाईज, मी पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईल उद्याला आणि आजचा माझा हा ब्लॉग जरूर बघा, खूप दिवसानंतर टाकलेला आहे. आणि उद्याचा पण माझा ब्लॉग गुढीपाडव्याचा बघाल. चला तर बाय.